हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर आणि आनंदी असणार आहात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ज्या व्यक्तीविषयी तुम्ही विचार करत आहात 24 तास, जो व्यक्ती तुमच्या मनामधून जात नाही त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याविषयी काय भावना चालू आहे सध्या, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. जर व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण पाहतोय समोरील कार्ड आपल्याला दिसत आहे Queen of Cups, Four of Pentacle, Two of Cups, the Hermit, Ace of Pentacle and the Magician and bottom of the डेकमध्ये आलेले आहे टू ऑफ सॉर्ड्स. तर हे सर्व कार्ड्स आपण पाहतोय आलेले आहेत. तर आपण पाहिलं कोणकोणते कार्ड्स आलेले आहेत. तर सुरुवातीलाच कार्ड आलेलं होतं क्वीन ऑफ कप्सचं, जे आपल्याला दाखवतंय की नात्यामध्ये कुठंतरी असुरक्षितता आहे, कुठंतरी विश्वासाची कमी आहे, उदासीनता आहे, कुठेतरी मनामध्ये द्वंद्व चालू आहे की जे काही चाललं आहे ते बरोबर चाललं आहे की चुकीचं चाललं आहे, अशा प्रकारचे एक उदासीनता, स्वतःलाच तुच्छ लेखण्याची एक स्वतःमध्येच एक कमतरता जाणवत आहे, अशी त्या व्यक्तीच्या मनामध्ये भावना आहे ते, किंवा ही भावना तुमचीही असू शकते जी आपण पिक केलेली आहे. तर तुम्हाला अंतर्ज्ञान तुमचं वापरण्याची गरज आहे. जिथं कुठं तुम्हाला विश्वासाची कमी वाटते तिथे तिथं तुमचा आत्मविश्वास जो आहे तो तुम्हाला वाढवण्याची इथे गरज आहे. तर ही भावनात्मक स्थिती चांगली नाही आहे हेच आपल्याला ह्या कार्डवरून दिसून येतं. त्यानंतर आलेला जे कार्ड आहे त्यावरून आपल्याला हेच कळतं की ज्या कोणी व्यक्तीचा तुम्ही विचार करत आहात ती व्यक्ती तुमचा एवढा विचार करत नाही आहे सध्या, कारण की त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये मागच्या झालेल्या ज्या चुका आहेत, मागच्या झालेल्या ज्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडून गेलेल्या आहेत त्याविषयी निगेटिव्ह भावना आहेत. त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी सध्या तरी कुठल्याही चांगल्या भावना आपल्याला दिसत नाहीये, कारण की जे काही मागच्या गोष्टी घडल्या त्या अजून रिझॉल्व्ह झालेल्या नाही. जे वॉन्ट्स तुमच्यामध्ये निर्माण झाले होते, जे तुमच्यामध्ये कुठेतरी आपण म्हणतो नाही का नात्यामध्ये गाठी पडलेल्या होत्या, त्या गाठी काही सुटलेल्या नाही आहेत आणि त्याच व्यक्तीच्या मनामध्ये त्या गैरसमज किंवा मिसअंडरस्टँडिंग जी झालेली आहे त्या आपल्या त्या मनातून त्या गेलेल्या नाही आहेत. तर कुठेतरी लॅक ऑफ कम्युनिकेशन आपल्याला दिसून येतंय या नात्यामध्ये. आपण पाहतो त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्या ज्या भावना आहेत त्या कुठेतरी मिसअंडरस्टँडिंगच्या आहे, कुठेतरी काहीतरी गैरसमज झालेले आहेत. जे मागच्या ज्या गोष्टी घडल्या त्यावरून जे वोन्ड्स तयार झालेत ते वुंड्स सध्या अजून भरलेले नाही आहेत. त्याच्याविषयी जो गैरसमज होता तो लॅक ऑफ कम्युनिकेशनमुळे तसाच राहिलेला आहे. तर आपण पाहतोय की जरी हे सर्व जरी असलं तरी आपल्याला असं दिसून येते की आपल्या जीवनामध्ये कुठल्या तरी व्यक्तीसुद्धा नवीन आता एंटर होणार आहे. तर त्या व्यक्तीच्याही तुमच्या काहीतरी प्रभाव त्या व्यक्तीचाही पडलेला तुमच्यावरती दिसून येतो. म्हणजे जो व्यक्तीचा तुम्ही विचार करत आहात तो जरी तुमच्याशी भावनिकरित्या जुडलेला असला तरी दुसरा कुठला व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये एंटर केलेला असू शकतो किंवा त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये ज्याचा तुम्ही विचार करत आहात त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये त्या व्यक्तीने दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने एंटर केलेला आपण पाहू शकतो. त्यानंतरचं जे हे कार्ड आलेलं आहे हे कार्ड खूप छान आहे. आपण पाहतोय The mutual फिलिंगचं हे कार्ड आहे, म्हणजे टू ऑफ कप्सची एनर्जी आपल्याला दिसून येते. तर टू ऑफ कप्सची एनर्जी आपल्याला ज्या कोणी व्यक्तीचा आपण विचार करतो त्या व्यक्तीशी आपलं पुनर्मिलन होणार आहे हे संकेत आपल्याला इथे टू ऑफ कप्सची एनर्जी दिसून येते. यासाठी तुम्हाला जी तुमची एकांत अवस्था आहे, जे तुम्ही लॅक ऑफ कम्युनिकेशन म्हणजे बोलणं एकदम सोडून दिलेलं आहे, ते तुम्हाला टाळण्याची गरज आहे. त्यासाठी तुमच्या एकांतातून तुम्हाला बाहेर पडण्याची गरज आहे. जे ब्रेकअपची एनर्जी आहे, तुमचं मन तुटल्याची जी एनर्जी आहे, त्यामधून तुम्हाला बाहेर पडण्याची गरज आहे. कारण की जो तुमचा जुना जो तुमचा साथी होता तो अतिशय समजदार होता आणि जे काही तुम्ही सांगणार आहात त्या व्यक्तीला, जे काही तुम्ही कम्युनिकेट करणार आहात, नक्कीच तो व्यक्ती तुम्हाला समजून घेणार आहे. आणि ह्या व्यक्तीला तुमच्या टाईमची आवश्यकता आहे जी तुम्ही त्याला दिली नाहीये. ज्या काळामध्ये तुम्ही एकत्र होतात किंवा त्यानंतरचा जो कालावधी नो कॉन्टॅक्टचा गेला त्यामध्ये तुम्ही एकमेकांना अजिबात टाईम दिलेला नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी कम्युनिकेशनमध्ये लॅक ऑफ झाला आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या कार्यामध्ये बिझी झालात, तो व्यक्ती त्याच्या कार्यामध्ये बिझी झाला, त्यामुळे कामाकडे लक्ष देण्याच्या यामध्ये तुम्ही तुमच्या मनातील भावना एक्सप्रेस करणंच विसरून गेले होतात. तर त्या कुठेतरी एक्सप्रेस करणं गरजेचं आहे. कारण की जे आपण म्हणतोय की जे आपण एक सिंगलची एनर्जी आपल्याला याच्यातून जाणवते, तुम्ही कदाचित सिंगल असू शकता. तुम्ही जे सिंगलच्या एनर्जीमध्ये आहात, एकांतवास जो तुम्ही स्वीकारलेला आहे तो तुम्हाला आता दूर करण्याची गरज आहे. आणि हा जो व्यक्ती आहे तो तुमच्यासाठी अतिशय योग्य आहे आणि तो व्यक्तीही तुमचा तितकाच विचार करतो जितका तुम्ही त्याचा विचार करत आहात. कारण की तसं नसतं तर टू ऑफ कप्सची एनर्जी आली नाही. आणि याच्यामध्ये आपल्याला दिसून येतंय की इथं प्रेमापेक्षा रिस्पेक्टफुल भावना आपल्याला दिसून येतात की त्या व्यक्तीचं त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याविषयी खूप सारा. तर तुम्हाला एकांतातून बाहेर येण्याची गरज आहे, एकमेकाशी कम्युनिकेट करण्याची गरज आहे. दोघांच्याही मनात म्युच्युअल फिलिंग्स आहेत तर त्या फिलिंग्सला तुम्हाला स्वीकारण्याची गरज आहे. कारण की आपल्याला ते कार्ड टू ऑफ कप्सचं कार्ड जे आहे ते पुनर्मिलनचा संकेत देते, म्हणजे तुमचं रियुनियन आता होऊ शकतं. तर तुम्ही त्यासाठी पावलं उचलण्याची गरज आहे. त्यानंतरचं जे आपल्याला कार्ड आलेलं आहे ते आहे ace of pentacles. Ace of पेंटिकल्सचं card आपल्याला हेच दाखवतंय की तुम्ही जे का आता नवीन जे तुमचं जे नातं आहे जे नव्याने सुरू करणार आहात तुम्ही, त्यामध्ये तुम्हाला एक रोमॅन्टिक अध्याय तुमच्या जीवनामध्ये सुरू होणार आहे. तर यामधून आपल्याला हेच जाणवतं की आता तुमच्या कामाच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने तुमची कदाचित कुठेतरी भेट होऊ शकते. आणि हा जो तुमचं नातं आहे, ज्या व्यक्तीसोबत तुम्ही 24 तास विचार करताय त्या व्यक्तीच्या, ते खूप भाग्यशाली आहे, जे तुम्हाला परमेश्वरानेच ऑफर केलेलं आहे, जे तुमच्या मनामध्ये त्याविषयी प्रेम जागृत झालेलं आहे ते तुम्हाला आपल्या परमेश्वरानेच दिलेलं आहे. कारण की आपण म्हणतो प्रेमाचं दुसरं नाव हे परमेश्वराचंच दुसरं रूप प्रेम असतं. त्यामुळे त्या भावना तुमच्यामध्ये निर्माण झालेल्या आहेत. ज्या व्यक्तीचा तुम्ही सध्या खूप विचार करताय ते नातं तुमच्यासाठी अतिशय भाग्यशाली आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याची गरज आहे. कुठेतरी लॅक ऑफ कॉन्फिडन्स आपल्याला इथे दिसून येतो. स्वतःला कमी समजण्याची वृत्ती आपल्याला इथे दिसून येते. मला ॲक्सेप्ट केलं जाईल का, माझ्याविषयी काय विचार केला जाईल, किंवा मी त्याच्या लायक आहे का, माझ्यामध्ये तेवढी ॲबिलिटी आहे का, असं जर तुमचं निगेटिव्ह थिंकिंग चाललेलं आहे, यावरून तुम्ही बोलण्यासाठी घाबरत आहात की तुम्हाला कळत नाही की आता कसं सुरू करू, कसं बोलू आणि मला माझ्याशी बोललं जाईल का, मला ॲक्सेप्ट केलं जाईल का, का मी त्यासाठी एवढी माझ्यामध्ये काबिलियत आहे का, असा तुम्ही विचार करत आहात. तर तुम्हाला आता एक आत्मविश्वास स्वतःमध्ये निर्माण करण्याची गरज आहे. आणि तुम्हाला जे काही तुमचं जे कम्युनिकेशन करणार आहात किंवा तुमची जी पार्टनरशिप आहे, तुमचं जे पार्टनर आहेत त्यांच्याबरोबर तुम्हाला एक चांगली अशी एक आपण म्हणतो ना एकमेकांशी पार्टनरशिप एकदम तुम्हाला ठेवावी लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही संकटांना किंवा काही जे आव्हान आहे त्या आव्हानांनाही तोंड द्यावं लागणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या पार्टनरची सुद्धा काहीतरी तुम्हाला मदत मिळणार आहे, तुम्हाला योगदान मिळणार आहे त्यांचं. त्यामुळे आता तुम्हाला आता कळालंय की आता आपल्याला आपल्या मनामध्ये ज्या भावना आहेत तसेच त्या व्यक्तीच्या मनामध्येही त्याच भावना आहेत आणि तुम्हाला एकांतातून बाहेर पडण्याची गरज आहे, कम्युनिकेशन करण्याची गरज आहे. रोमॅन्टिक अध्याय तुमच्या जीवनामध्ये सुरू होणार आहे आणि रियुनियनची पण एनर्जी आपल्याला इथे जाणवते. त्यानंतर आपण पाहतो जे मॅजिशियनचं कार्ड आलेलं आहे. मॅजिशियन म्हणजे काय, तर जादूगार, जादू, एक जादू, एक मॅजिक आपल्या जीवनामध्ये निर्माण होतो. कशामुळे होतो तो मॅजिक निर्माण? ज्या आपण कल्पना करतो, जे आपण विचार करतो त्या विचारांना सत्यामध्ये उतरवण्याचं हे कार्ड आहे. तर हे मॅजिकचं कार्ड तुमच्या जीवनामध्ये तुमची एनर्जी याच्यातून दिसून येते. म्हणजे जे काही तुम्ही कल्पना करत आहात त्या कल्पना नाही आहे, तर त्याच्यात जादू होणार आहे. कारण की एक जादू होईल आणि त्या कल्पना तुमच्या वास्तवात उतरणार आहेत. तर ह्या कल्पना वास्तवात उतरतील आणि त्यावेळेस तुम्हाला ज्या व्यक्तीची तुम्ही इतक्या दिवसापासून वाट पाहत होता किंवा तुम्हाला वाटत होतं रियुनियन व्हावं, काहीतरी कम्युनिकेशन व्हावं, काहीतरी थोडंफार तरी बोलणं व्हावं, नाही जो आपल्या व्यक्ती आपल्या आयुष्यात नाही आला तरी चालेल, परंतु तो आपल्याला दिसावा, आपल्याशी बोलावं त्याने, असं जरी तुमची म्हणजे जास्त काही एक्सेप्टेशन नसली तरीसुद्धा जरी तुम्ही इमॅजिनेशन करताय, जे तुम्ही कल्पना विलास करताय तो सत्यात उतरवण्याचं कार्ड आपल्याला तुमच्या रीडिंगमध्ये दिसून येत आहे. तर तुम्ही त्यासाठी तुमच्या नवीन जे तुमचं हे जे नातं आहे त्यासाठी तुम्हाला पावलं उचलण्याची गरज आहे. पण पावलं उचलतानाही त्या दृष्टीने तुम्हाला एक प्रेरणा ठेवण्याची गरज आहे. कुठली तरी तुम्हाला उत्साह ठेवण्याची गरज आहे, तुमची इच्छाशक्ती दृढ करण्याची गरज आहे. आपण म्हणतो लॉ ऑफ अट्रॅक्शन, तर जसं आपण लॉ ऑफ अट्रॅक्शननी बाकीच्या गोष्टीसुद्धा आपल्या जीवनामध्ये निर्माण करू शकतो, तसेच आपल्या जीवनामध्ये आपण आपल्याला हवे असणारे नातेसंबंधसुद्धा आपण अट्रॅक्ट करू शकतो. त्यासाठी पाहिजे आपली इच्छाशक्ती. जर आपली इच्छाशक्तीच नसेल, विल पॉवरच नसेल, तर त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये मॅजिक करू शकणार नाही. त्यासाठी दृढ इच्छाशक्ती पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण ध्यास घ्यावे लागेल त्या गोष्टीचा. त्यासाठी तुम्हाला तन्मन धनाने त्या गोष्टीचा विचार करावा लागेल, तरच ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण होण्याची शक्यता दिसून येते. परंतु ही गोष्ट लगेचच्या लगेच होणार आहे का, तर नाही. त्यासाठी एक डिवाइन टायमिंगची तुम्हाला वेट करावी लागणार. आपण म्हणतो दैवीय काळ जेव्हा येतो त्यावेळेस योग्य वेळी योग्य घटना घडतात आणि आपण विचार करतो की आपल्या जीवनात हे का नाही होत आहे, परंतु जे परमेश्वराच्या मनात असतं, जे डिवाइन टायमिंग असतं, त्याच वेळेस ह्या गोष्टी होतात. यासाठी भरपूर कालावधीही जाऊ शकतो कदाचित. तोपर्यंत तुम्हाला पेशन्स ठेवण्याची गरज आहे, धीर ठेवण्याची गरज आहे. तर आपल्या जीवनामध्ये आपल्या ज्या काही आपण गोष्टी करतो त्यासाठी आपल्या मनातून एक आवाज येत असतो, एक अंतर्ज्ञान येत असतं, तर त्याची आपल्याला गरज आहे ऐकण्याची, आपल्या मनातील आवाज ऐकण्याची आपल्याला गरज आहे. तर आजच्या रीडिंगमध्ये आपण पाहिलं की ज्या कुणा व्यक्तीचा तुम्ही विचार करत आहात त्या व्यक्तीच्या विषयी तुमच्या मनामध्ये सध्या अविश्वासाची कमी, आत्मविश्वासाची कमी आपल्याला दिसून येते. तसेच आपल्या जीवनामध्ये आपण पाहतोय की हे रिश्ता, हे नातं कुठेतरी आपल्याला वाटत होतं संपलं आहे, आता हे कदाचित परत बिल्डअप नाही होणार, आपण असे निगेटिव्ह थिंकिंग करत होतो. परंतु आपल्याला हे कार्ड्स हेच सांगतायत की जसं तुम्ही विचार करताय तसंच ते विचार करतायत, जसं तुम्ही निगेटिव्ह विचार करता ते पण निगेटिव्ह विचार करताय, तुम्ही पॉझिटिव्ह विचार करता तसं ते पण पॉझिटिव्ह विचार करताय. म्हणजे तुमच्या दोघांची भावना ज्या आहेत त्या म्युच्युअल आहेत आणि इथं कुठेतरी पुनर्मिलनचे संकेत आपल्याला दिसून येतात. त्यासाठी तुम्हाला एकांतवासातून बाहेर येण्याची गरज आहे, योग्य पावलं उचलण्याची गरज आहे. त्या दृष्टीने तुम्हाला अंतःप्रेरणा जाणून घेण्याची गरज आहे, जी इनर मोटिवेशन असते ती जाणून घेण्याची गरज आहे. आणि जे स्वप्न तुम्ही पाहताय, जे विचार तुम्ही करताय, कल्पना ज्या तुम्ही करताय त्या सत्यात उतरणार आहेत, परंतु त्यासाठी तुम्हाला एक डिवाइन टायमिंगची गरज आहे. तर हे सर्व होणार आहे, त्यासाठी निगेटिव्ह थिंकिंगपासून दूर राहण्याची सुद्धा गरज आहे. तर तुम्हाला रीडिंग रिझोनेट झाली असेल तर क्लेम करा, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ या नावाने क्लेम करा. तसेच व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करत जा. सो नक्कीच ही रीडिंग ज्यांच्यासाठी होती त्यांच्यासाठी नक्कीच रिझोनेट होईल आणि रिझोनेट झाली तर रिझोनेट म्हणून तुम्ही टाईप करा आणि क्लेम म्हणूनही टाईप करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.